मोबाईल टॉवरील फायव्ह जी युनिट चोरणाऱ्या टोळीला नवी मुंबई पोलिसांनी अन्वेषण विभागाने चार जणांना अटक केली आहे मागील एका महिन्यात पनवेल परिसरात खांदेश्वर तळोजा इथे घडलेल्या तेरा चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा पोलिसांनी केला असून यात छप्पन्न लाखांच्या आसपास मुद्देमाल हस्तगत केला आहे यात प्रामुख्याने मुख्य आरोपी असलेला असले मधुकर गायकवाड याच्यासह सौरभ मंजुळे अभिषेक काकडे दानिश मालिक दानिश मलिक आरोपींना अटक केली आहे त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या सर्व आरोपींना राज्यातील परभणी मालेगाव वडगाव सटाणा यासह अन्य ठिकाणांहून ताब्यात त्यांची अधिक चौकशीत संपूर्ण प्रकार समोर आला आहे याबाबत गुन्हे अन्वेषण विभाग अधिक तपास करीत आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली नवी मुंबई की जे काही उद्योग आहेत त्यांना संरक्षण स्थानिक पुलिस प्रशासनाने दिले पाहिजे gene करून त्यांचा उद्योग मध्ये कुठल्या प्रकारचे बाधा निर्माण होऊ नये आपल्याकडे Jio चे हेडक्वार्टर आहे हेड ऑफिस आहे फायवजी सेवा जी आहे से ची त्याच्यासाठी जे डिव्हाइसेस बेस बँड आहेत ज्या ज्या ठिकाणी इन्स्टॉल केल्या अशा डिव्हायसची चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं तळोजा खांदेश्वर पनगळी सिटी या परिसरामध्ये अशा डिव्हाइस चोरी गेल्यानंतर तिथल्या सर्व्हिसेस ज्या ज्या थोड्या हॅम्पर झाल्या होत्या त्याला बाधा निर्माण झाली होती आणि ची सेवा विस्कळीत झाली होती कारण जेव्हा हो शोधायची सुरुवात केली त्यावेळेस आमच्या सेंटरनेट चे पीआय सुनील शिंदे त्यांच्या टीमनी याच्यामध्ये तपास सुरू केला आणि त्यांना असं कळलं की काही जी लोक एक गँग आहे जी गँग हे डिव्हाइस पर्टिक्युलर चोरतात जेव्हा त्यांनी तांत्रिक सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तेव्हा असं कळलं की परभणीतले काही आरोपी आहेत जे आधी जिओनी जी इन्स्टॉलेशनचं काम इंडस नावाच्या कंपनीला दिलं होतं त्याच्यातला हा एक इम्प्लॉई आहे ज्याला हे इन्स्ट्रुमेंट कुठे कुठे इन्स्टॉल झालेले आहेत हे माहिती आहे आणि त्या ठिकाणी लावलेले इन्स्ट्रुमेंट काढायची कसे याची सुद्धा माहिती आहे त्यांनी हाताशी त्याच्याच गावचा परभणीच्या आणखी एका व्यक्तीला हाताशी घेतलं हे दोघांनी एक तिसरा व्यक्ती आहे त्याच्याकडनं गाड्या भाड्याने घेतला प्रत्येक वेळेस आणि चौथा जो आरोपी आहे तो त्यांचा रिसिव्हर आहे टीम आमची तांत्रिक तपास करत करत नाशिक पर्यंत पोहोचली तिथनं काही लोकांना ताब्यात घेतलं तिकडनं मालेगावला गेली मालेगाववरनं गे माले सटाण्यामध्ये गेली आणि रात्री त्यांनी सुरू केलेलं ऑपरेशन हे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपून चारही आरोपी आणि चोरी केलेले बारा इन्स्ट्रुमेंट म्हणजे नवी मुंबई पोलिसातले पकडून इतर टोटल तेरा गुन्हे त्यांनी ओळखी सांगले ज्यामध्ये नवी मुंबईचे रायगडचे ठाणे ग्रामीण ठाणे शहर मीरा रोड आणि मुंबई या विविध युनिट मधले हे गुन्हे आहेत या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण चार आरोपींना अटक केलेली आहे तेरा ब्रॉडबँड ची इन्स्ट्रुमेंट आपण जप्त केलेले आहेत त्या व्यतिरिक्त वाहन आणि मोबाईल असा छप्पन्न लाख रुपये किमतीचा एकूण मुक्तेमाल आहे ज्याची हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी झालेली आहे जो मुख्य आरोपी आहे ज्याचं हो नाव आहे मधुकर गायकवाड याच्यावरती अशा प्रकारचे दाखल असल्याची माहिती मिळाली त्याच्यामध्ये बीएनएस कलम एकशे ते सुद्धा आम्ही याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम जे आहे त्याच्यात वाढ केलेली आहे चारही आरोपींना सध्या आठ जुलैपर्यंत अकरा जुलैपर्यंत आठ तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे पहिल्या आरोपी वरती जो मुख्य गायपड आरोपी याच्यावरती याच्या पूर्वीचे तीन गुन्हे दाखल आहेत सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट